विवरे ते वडगाव दरम्यान ॲपे रिक्षा उलटली, एक महिला गंभीर जखमी, रावेर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर विवरे ते वडगाव या गावादरम्यान प्रवासी वाहतूक करणारे ॲपे रिक्षा उलटली आहे. या अपघातामध्ये सदोतीस वर्षीय महिला ही गंभीर जखमी झाली असून हा अपघात शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान घडला. अपघातानंतर जखमींना तातडीने रस्त्याने जात असलेले समय सूचकता दाखवत आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे यांनी तात्काळ मदत करत त्यांना त्यांच्या स्वतःच्या वाहनात रुग्णालयात रावेर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये पोहोचवले. तर या अपघातानंतर रिक्षा चालक हा जागेवरून फरार झाला आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य महामार्ग विवरे ते वडगाव या गावादरम्यान प्रवासी घेऊन सावदा येथून रावेरकडे ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकोणीस बी जे बावन्न पंच्याऐंशी घेऊन चालक चालला होता. दरम्यान विवरे ते वडगाव दरम्यान वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रिक्षा कडेला जाऊन उलटली. या अपघातामध्ये प्रवासी दीपाली पांडव राहणार बऱ्हाणपूर ही महिला गंभीर जखमी झाली असून इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. रावेर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या सर्व जखमींवर रावेर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे.